नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचा 1:30 वाजला आहे आणि आम्ही निघालो आहे फायनली अलिबागला परत एकदा पिकनिकला.
पिकनिकला.
तर इकडे रोहित आहे.
नमस्कार.
नालासोपारा ते बोरिवली प्रवास नाही दाखवला, तो कदाचित निखिलच्या व्हिडिओमध्ये थोडाफार असेल. भयानक गर्दी होती, त्या गर्दीचा प्रवास करून बोरिवलीला आलो आहे. पाठीमागे निखिल आहे.
हाय.
तर निखिलचा काहीतरी सन्मान होता कुठेतरी नालासोपारा ईस्टला ना, ईस्टला.
हाय.
तर तिकडून तो आपल्याला जॉईन झाला नालासोपारामध्ये आणि मग दोघंजण आम्ही आलो बोरिवलीला. तर आता ACमध्ये आहे. तर आता काय प्रवास छान होणार आहे. इथून आपल्याला नालासोपारावरून बोरिवली, बोरिवलीवरून आता पनवेल मेन गाठायचं आहे. पनवेलला सतीश दादा भेटेल, त्याच्यानंतर मग आपल्याला अलिबागला जायचं आहे. जरासं बऱ्याच दिवसानंतर एक मीटअप आहे असं थोडा थोडा, हां मला वाटतं बरेच 2-4 महिन्यानंतर झालं असेल आता.
भरपूर महिने मला वाटतं ना. 4-5. लोणावळा गेलेलो ना लास्ट.
लोणावळा त्याला 4-5 महिने झालेत. कसं सगळेजण काही नाही आपापल्या गावामध्ये बिझी आहेत, त्यामुळं भेटणं जरा कमी होतं, पण वेळ काढून भेटणं पण गरजेचं आहे. त्या दिवशी एक पोस्ट पण टाकली होती मी फेसबुकला तशी. असो, चला आता निघूया. मागाठाण्याला आलो आहे. समोर बघताय मुंबई गुजरात हायवे आणि आपल्याला आता दुपारचा प्रवास आहे, एवढा काही ट्रॅफिक जास्त मिळणार नाही. तर पहिला तर आपल्याला पनवेल गाठायचं आहे. सतीश दादा आला पाहिजे वेळेवर पनवेल डेपोच्या इथे. येईल ना,
तो येतो, निखिल असलं तर लेट होता.
ए, तो असल्यावर लेट होतो, मी टायमात असतो.
<laughs> बघूया ना आज.
बघूया.
अरे यार,
नेस्कोच्या इथे आलेला, जरा गाडीमध्ये पण पेट्रोल भरलेला आणि आम्हाला पण जरा पोटात काहीतरी जाऊ दे म्हणून लस्सी घेतलेली आहे महानंदाची. दुपारचे 3:15 वाजलेत आणि कुठे आलो आहे माहिती आहे का? जुईनगरला. तर इथे नेहमी निखिलला आम्ही पिकअप करायचो. आज निखिल आमच्यासोबत आहे म्हणा, आणि आता निखिल राहतो पनवेलला. निखिल, जुन्या एरियात आलात, बरं वाटतंय काय? <laughs> आमचा फिक्स असायचं इथे निखिलची वाट
हा, आमचा एरिया.
निखिल येईपर्यंत नेहमी निखिल लेट यायचा, मग आम्ही इकडे प्यायचो.
बघता बघता. हां हां, छास प्यायचं. छास नाही तर इकडे नाश्ता असायचा, आज नाही इथे नाश्ता असायचा.
हा, इडली वडा.
हां, काहीतरी नाश्ता वगैरे तोपर्यंत मग निखिल यायचा.
चला चहा प्यायचं.
चला आज पण छास पिऊया आणि मग पुढे जाऊया. हां चला, जुईनगरला एक स्टॉप घेतला होता, छास प्यायलो, त्यानंतर पाणीपुरी पण खाल्ली, ती दाखवली नाही.
पाणी
ताकावर पाणीपुरी खाणं योग्य की अयोग्य ते काय माहिती नाही, म्हणजे माझ्या मते तरी ते अयोग्यच.
ते थोड्या वेळात समजेलच.
पण काय होतं, निखिलला खायची होती. निखिल भाऊ मजा आली ना, पण निखिल खायला लागला तर मग मी पण एक दोन एवढं फक्त हा मोकळा राहिला, हा ना हा कॉलवर होता.
हो, मजा आली, मस्त होती. रोज खात नाही कधी, पण ते आज मूड झाला.
मजा आली. पण काय काय गोष्टी इग्नोर कराव्यात, पण यावर कमेंट नक्की येऊ दे.
कधीतरी ठीक आहे. हो.
तर आता जुईनगरवरून आपण निघालो आहे पनवेलच्या दिशेने. पनवेलला सतीशदादा भेटेल, त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास सुरू होईल. ऊन भयंकर आहे, भयंकर, म्हणजे असं काही वाटत नाही.
गाडी थंडच होत नाही.
आता रोजचं पण कसं आहे, ऑफिसमध्ये जायचं, तिकडे काय AC मध्ये बसायचं, कामं करायची, घरी जायचं. संध्याकाळी होईपर्यंत काय गरमी कमी होते, पण दिवसभर खतरनाक आहे.
हा.
जरासं आता आम्ही काचा खाली करून ट्राय केला होता, पण नाही, गरम गरम हवा.
आणि गाडी पण थंड होत नाही ना.
हां, मेन तर ते आहे, गाडी थंड होत नाही.
पॅगोडा.
पागोडा एक दिवशी आहे असं झालेलं, आम्ही जुईनगरला निखिलला घेतलंच नाही आणि हा पागोडा क्रॉस केल्यानंतर समजलं, अरे निखिल राहिला.
हा,
आठवतंय काय?
हो,
झाले ना 2
कुठे?
रात्रीची वेळ होती रे.
3 3 4 वर्ष.
रात्री रात्री कुठेतरी जात होतो.
रिक्षा करून आलेला बाई.
हा, रिक्षा करून आलेला.
अलिबाग आपण
रिक्षा 86 रुपीज काहीतरी.
हा, अरे गावी गावी गुहागरची ट्रिप होती काय?
गावी जात होतो. हा, गुहागरचे ट्रेन.
हा, गोवाकडची ट्रेन.
गुहागरला गेलेलो ना त्यावेळेस ट्रिपला, आठवत आहे. म्हणजे हा टर्न क्रॉस करून गेला तर आम्ही काहीतरी बोलत दोघं जण चाललेलो.
इथेच थांबलेलो मग आपण.
अरे बोललो निखिल कुठं आहे? <laughs> निखिल राहिला.
इथेच थांबलेलो.
या प्रवासाच्या आठवणी असतात, म्हणजे आयुष्यभर आठवण राहणार. जेव्हा जुईनगर येणार तेव्हा ही गोष्ट लगेच आठवते. असो, आता निघूया. आता रस्ता मोकळा असेल ना रे?
कंटेंट आहे तुला आज
कुठे आहे, दिसतोय का?
की आलाय का?
कुठं आहेस तू? कुठं आहेस?
थांबलेलो तिथेच आहे, गेल्या टायमाला थांबलेलो ते.
कुठं कुठं?
हा काय इथं आबा समोर. या या, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते. हो, पनवेल नगरी तुमचं स्वागत आहे.
अरे वा वा.
आता चहा.
चला, फायनली ट्रिपचे जे मेंबर होते ते झालेत. आता जास्त थांबलंस काय?
हॅलो. नाही, 15 मिनिटं. मला माहिती आहे तुम्ही लेट होणार आहात त्या हिशोबाने.
हा, म्हणून म्हणून नेहमी लेट येतो. आज आम्ही लेट आलेलो म्हणून.
बरोबर, मला माहिती आहे कधी येणार आहात तुम्ही ते. मला माहिती आहे कधी तुम्ही येणार आहात ते.
हा, त्या हिशोबाने आलेला. तर फायनली 4 वाजता आता पनवेलवरून निघालो आहे. संध्याकाळ होणार आहे पोचता पोचता.
काय होईल बस.
निखिल तोपर्यंत झोपेल वाटतं.
मी झोपता झोप काढतोय काय.
तर आज आपण चाललो आहे ॲक्च्युली नागावला. नागावला एका प्रॉपर्टीवर जातोय आपण. तर बघूया, मध्ये जाताना रोहित म्हणतो रस्ते खराब आहेत, तर रस्त्याचा पण अपडेट येईल थोड्या वेळात, बघूया. सध्या इथून जरा ऊन कमी होते, 4 वाजले म्हणजे 5 वाजेपर्यंत कमी होईल ना.
कमी होईल.
ओके.
मेन असं डोळ्यावर येणार आहे ऊन आता अलिबागला जाताना समोर येणार आहे.
हां, समोर असंच ना. आम्ही लाल परी, लाल परी, पांढरी परी माहिती होती, ही निळी आहे, निळी परी.
नीली परी, जलपरी.
कुठल्या पेन डेपोची आहे, कुठे जाते नेमकी? चला, परत एकदा मुंबई गोवा हायवेचा प्रवास सुरू. थोडा का होईना पण आहे. नंतर मग आपण अलिबागचा रोड पकडू थोड्याच वेळात वडखळला. अरे कुठं मुंबई गोवा जुना हायवे की काय?
भयंकर आहे खड्डे. लोका निघाली अलिबाग फिरून घरात आणि आम्ही आता चाललो अलिबागला. हे बघा, हे सगळे समोरून येतात, त्या गाड्या चालल्यात परत मुंबई पुण्याला. चला मंडळी, फायनली संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आपण आलो आता पोयनाड पेझारीमध्ये. तर इथे थोडासा एक स्टॉप घेतला आहे, कारण चहा नाश्ता वगैरे थोडा करायचा होता. तर आता बरेच जण रिटर्न प्रवास करतायत मुंबईचा आणि आपण आता चाललेलो आहे. तर जरा नाश्ता करूया आणि मग जाऊया. या वडापाव खायला या. समोर मस्त राजधानी रायगड लिहिलं आहे, स्टॅच्यू वगैरे आहेत. चला वडापाव नंतर चहा पिऊया. चला म्हणजे मगाशी चहा नाश्ता करून आता निघालो आहे पुढच्या प्रवासाला. तर ॲक्च्युली जायचं आपल्याला नागावला. रोहितची जी प्रॉपर्टी आहे, तर रोहित ॲक्च्युली पार्टनर आहे, तिकडे प्रॉपर्टी चालवतो, तर तिकडे जायचं आहे. पण त्याच्या अगोदर काहीतरी जरा फिश वगैरे घेऊ आणि मग बनवूया ना रे मस्त.
बनवायचं.
तर आज फिशची पण मजा घेऊ. अलिबागला आलोय, जरा फिशची मजा घेतली पाहिजे.
बरेच दिवस खाल्ले पण नाही ना.
हां ना,
आज मला चिकन खायचा मूडच नाही.
मग अलिबागला येऊन फिश म्हणजे वेगळंच, म्हणजे जे आपण मुंबईला खातो पण इथे जी टेस्ट वगैरे असते ना ती तिथे नाही मिळत.
हां हो वेगळाच आहे. हां, तर जाता जाता ॲक्च्युली आपण अलिबाग मार्केटला जाऊ. फिश मार्केट आहे अलिबाग डेपो स्टँडच्या इथे ना, बस स्टँड आहे तिथेच, ते मोठं मार्केटला आहे, तिथे काहीतरी जाऊ, काहीतरी घेऊया मस्त आणि मग जाऊया.
मोठं मार्केट.
रस्ते थोडेसे आहेत डेंजरवाले. हां, बाईकवाल्यांसाठीच रिस्की आहे थोडंसं, म्हणजे भरपूर खड्डे आहेत बऱ्यापैकी, फोर व्हीलर वगैरे निघून जातात.
बाईकवाल्यांसाठी नाही आहे.
मध्ये मध्ये पॅचेस वगैरे मारले आहेत, पण तरी पण हे बघा, हां खडी आहे, म्हणजे स्लीप होण्याचे चान्सेस आहेत.
आणि ते हे पण आहे की खडी आहे, खडी.
ST डेपोच्या इथे तर आपण पोहोचलो आहे. इकडे काहीतरी लिहिलं आहे, स्वच्छ अलिबाग सुंदर अलिबाग. हा इकडे डेपो आला. मच्छी मार्केटला मी पहिल्यांदाच चाललो आहे अलिबागच्या.
अरे युटर्न घे, युटर्न घे, युटर्न घे, युटर्न घे, युटर्न घे.
रिटर्न घेऊ.
हा बघा अलिबागचा Depot.
हा ST stand. किती वाटा किती रे आहेत? किती वाटा आहेत? एक एक दोन आहेत.
एक ही बघ. आता सगळी कोळंबीचा 200चा वाटा दिला.
गेला का?
गेला 200 रुपये वाटा.
किती लावलेस?
दोन संपल्या एवढ्याचा एवढ्या नाही केल्या.
मोठं मार्केट आहे एकदम, पाहिजे तेवढी मच्छी आणि त्या मानाने स्वस्त पण आहे. मोठं आहे मार्केट, काहीतरी निवांतमध्ये यायला पाहिजे. हे बघा लांब लचक आहे एकदम. हे दोन ठिकाणी एंट्री आहे, पुढून पण येऊ शकताय तुम्ही. वाम कितीचे आहे ते?
50 वाटे केला, 100 दोन वाटे देव.
नको दोन तर नको, एक घ्या.
एकच आहे, एकच. साहेब नमस्कार.
बघतो तुमचे
Thank you, thank you,
छान असतात.
thank you, thank you.
हे बघा, हे फ्रेश असतात एकदम, चमकी असतात ते. मोठं एकदम मार्केट आहे. काय जास्त काय आपण फिरत बसत नाही आहे. आपण घेतले कोळंबी आणि मांदेली घेतलेत, तर फ्राय वगैरे करायला जरा. तर आता निघूया, जास्त वेळ काय थांबत नाही आपण, पटापट जाऊया.
हे बघ, 50च्या वाटे पकडा.
50 रुपये वाटा. तुषार इथे बोंबील कधी आला तर घेऊन टाका, मस्त एकदम स्वस्त.
मस्त आहे.
भरपूर बोंबील आहेत, बोंबीलच बोंबील आहेत.
सध्या बोंबील जास्त मिळतात. कोळंबी
कोळंबी 250 रुपये किलो.
मोठी कोळंबी 250 रुपये.
ना.
चला मंडळी, मच्छी मार्केटमधून थेट आम्ही आलोय आता हे बघा खाऊ गल्लीमध्ये. ॲक्च्युली बीचवर आलो आहे, अलिबाग बीचला. तर इकडे बीचच्या इकडे एंट्रीला लेफ्ट बाजूला आहे ना खाऊ गल्ली आहे, भरपूर बरंच काय काय आहे, सगळं आहे, जे काय खायचं आहे ते खाऊ शकताय. तर थोडंसं बीचवर आलेलं आहे, म्हणजे सनसेट ऑलरेडी झाला.
उद्या आपण नागाव बीचला जाऊया.
हां, उद्या नागावला जाऊया. आज अलिबाग बघून घ्या. हां, ओहोटी असल्यावर बऱ्याच वेळा समोर त्या कुलाबा किल्ल्यावर चालत जातात, भरती असल्यावर मग बोटीतून जायला लागतं. हे बघा बोटी वगैरे बऱ्याच आहेत, निवांत आहेत एकदम. राईड करू शकता 100 रुपयात. समोरून घोडागाडी येते आणि हे ATV ride 100 रुपयात मजा घेऊ शकता तुम्ही, अनलिमिटेड. असे चणे वगैरे दिसले ना की जरा मन करतं खायचं. 30 रुपये प्लेट चणे, जरा एन्जॉय करूया. एकच प्लेट घेतोय, मगाशी भरपूर नाश्ता केला. हा घे. चला अलिबाग बीचवरून आता थेट जाऊया नागावला, प्रॉपर्टीवर डायरेक्ट ना. आता आता काळोख झाला, नागाव बीचवर जायचं उद्या, उद्या जाऊया.
उद्या जाऊया.
चला मंडळी, फायनली आपण नागावला आलेलो आहे. नागावला एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक वगैरे देतो आहे. आणि हे ॲक्च्युली हा प्रायव्हेट विल्ला आहे, म्हणजे ग्रुप बुकिंगने तुम्ही पूर्ण विल्ला घेऊ शकताय. तर कुठे आलो आहे नेमकं ते आता दाखवतो तुम्हाला, पूर्ण विला आहे तो दाखवतो, रूम्स वगैरे आणि बाहेरचा जो काय परिसर आहे. सकाळी आपण उद्या मी तुम्हाला दाखवेनच, पण सध्या नाईट व्ह्यू आहे तो दाखवतो. या बाजूला इकडे हा किचन एरिया आहे, इकडे जेवण वगैरे निवांत. समोर एक आवडीची गोष्ट आहे, जरी कुठे पण तुम्ही जेव्हा जाता ना विलामध्ये किंवा रिसॉर्टमध्ये, तेव्हा हा स्विमिंग पूल माझा फेवरेट, मजा येते, खूप सुंदर आहे. आणि मेन तर आहे ना समोर बघता येतो हा व्ह्यू, हा एक पूर्ण विला तुम्हाला मिळून जाईल. तर हा बाहेरचा पूर्ण एंट्रन्स बघा, एंट्रन्स असा आहे, समोर गार्डन एरिया आहे, आजूबाजूला पूर्ण झाडं आहेत असं रोहित सांगत होता. तर उद्या हा तुम्हाला सकाळी दाखवेन. आणि वरचा लुक बघा कसा आहे, मस्त एकदम, पूर्ण फॅमिली किंवा तुमचा फ्रेंड्सचा ग्रुप वगैरे येऊन एन्जॉय करू शकताय. आणि शांतता आहे आजूबाजूला, हे बघा निवांत असा, काही नाही, कोण तुम्हाला आजूबाजूला डिस्टर्ब करायला असं कोणीच नाही आहे. रात किड्यांचा आवाज आहे आणि तुम्ही एन्जॉय कराल तो तुमचा. तर हा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवला आहे. आतमध्ये जाऊया आणि रूम्स वगैरे ज्या आहेत त्या दाखवतो. रोहितलाच बोलतो दाखव जरा सर्व. चला मंडळी, मच्छी ॲक्च्युली आपण घेऊन आलो होतो ना, ती इकडे किचनमध्ये बनवायला दिले. निखिल मस्त फ्रेश वगैरे झाला आहे. <laughs> तर आता तुम्हाला रूम्स वगैरे दाखवतो. तर इकडे रोहित आहे.
ये कसं वाटतं विला?
चला मस्त आहे एकदम. बाहेरून तर व्ह्यू एक नंबर. मी एंट्री आता करतोय.
आता आतमध्ये पण बघ.
हा हॉल आहे पूर्ण.
हो, हे बघ, आता मी तुला एक एक सांगतो.
हां, okay.
आहे स्मार्ट TV, म्हणजे आपल्याकडे वायफाय आहे, स्मार्ट TV आहे. कॅरी ओके वगैरे करायचं असेल तर स्पीकर आहे, माईक आहे.
ओके.
इथे छोटा कॅरम पण आहे, कॅरम आहे, फ्रीज आहे. म्हणजे हा सेपरेट जे काय गेस्ट येणार त्यांच्यासाठीच आहे.
ओके, आहेत त्यांच्यासाठी.
त्यानंतर हा इतका मोठा लिव्हिंग एरिया,
ओके, मोठाच्या मोठा एकदम, म्हणजे एकदम रिलॅक्स एकदम राहू शकता तुम्ही.
मोठ्याच्या मोठा आहे. हां, म्हणजे असं
सर्वजण कसे एकदा तुम्ही 15-16 काय साधारण किती जणांसाठी आहे?
TV वगैरे लावून आपण मिनिमम 15 जणांची बुकिंग घेतो विकेंडला, आणि वीकडेज असेल तर ॲडजस्ट करू शकतो.
ओके, थोडंफार 1-2 ग्रुप्स असतात.
हां, मग ते, हां, मग कसं ते आपण ॲडजस्ट करतो,
ओके, म्हणजे कसं सर्वच जण रूममध्ये किंवा नाही, इथे येऊन पण रिलॅक्स तुम्ही आरामात करू शकताय.
तसं करू शकतो.
तर हा हॉल एरिया आपण बोलू शकतो. रूम्स टोटल किती आहेत आपल्या?
6 रूम आहेत, त्यातल्या 2 खाली आहेत आणि 4 वर आहेत.
ओके, हां, ओके. पहिला खालच्या रूम बघूनच घेऊया.
हो, हे बघ, आता आपल्या ज्या प्रत्येक रूम आहेत ना त्या ऑलमोस्ट याच साईजच्या आहेत.
ओके.
प्रत्येक रूममध्ये ना स्मार्ट TV आपण देतो.
अच्छा, स्मार्ट.
सो स्मार्ट TV आहे, बेड आहे, AC आहे आणि प्रत्येक रूमला अटॅच वॉशरूम आहे, जे नीट आणि क्लीन आहे.
ओके. ओके. अच्छा, ओके.
बघ एकदा बघून घे,
इकडे वॉशरूम आहे आणि मोठं आहे एकदम
गिझर वगैरे सगळं आहे.
छान. ओके, गरम पाण्याची व्यवस्था आहे आणि वायफाय तुम्हाला अवेलेबल आहे.
हां, व्यवस्थित.
हां, पूर्ण रूम्सला प्रॉपर येतो ना नेटवर्क वगैरे?
आणि प्रत्येक रूममध्ये काही टेन्शन नाही. म्हणजे जर वीकडेजमध्ये कोण येते वर्क फ्रॉम होम करायला त्यांच्यासाठी बेस्ट आहे, कारण इथे फोन कनेक्टिव्हिटी पण चांगली आहे आणि वायफाय पण आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हां, ओके. हां, चांगली आहे. हो, वायफाय पण आहे, म्हणजे काय नेटवर्कचं टेन्शन नाही आहे. त्या सगळ्या गोष्टी तुमच्या होऊन जातात. एंटरटेनमेंटसाठी TV पण सर्व रूममध्ये आहे ना, म्हणजे मस्त आहे बेड दोघांसाठी एकदम खास.
TV पण आहे. हो. हां, आणि प्रत्येक रूममध्ये आहे ना आपल्याकडे एक्स्ट्रा मॅट्रेस पण आहे.
हां, ओके.
सो मग जर एका रूममध्ये 4 जणांना झोपायचं असेल तर एक्स्ट्रा मॅट्रेस आपण टाकतो.
हां, तरी पण ते मॅट्रेस अवेलेबल होऊन जातात.
आता हा बेड थोडासा सरकतो आणि इथे पण 2 जण झोपू शकतात.
आणि इकडे
2 किंवा गरज नाही तशी, 6 BHK असल्यामुळे स्टोरेजसाठी आहे,
इकडे सामान ठेवण्यासाठी काय बॅग्स वगैरे तुमचे ठेवायचे असतील तर त्याची मस्तपैकी सोय केलेली आहे
ठेवू शकतो. म्हणजे ज्या आपल्याला गरजेच्या गोष्टी असतात त्या सगळ्या आपण ठेवलेल्या आहेत.
त्या. ओके.
सो आता प्रत्येक रूममध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. तर पटकन पटकन आपण सगळे रूम्स बघूया किंवा तू दाखव.
ओके, पटापट बघूनच घेऊया. तर ही पहिली रूम आणि इकडे ही दुसरी रूम सध्या निखिलने स्वतः बुक करून टाकले खास.
ही दुसरी रूम आहे. हां, मग ते ह्या 2 रूम म्हणजे इथे राहणार आहेत दादा आणि हां,
ओके, सेम रूम आहेत दोन्ही पण ना.
हां, same washroom आणि सेम सेम.
हे washroom same same same, म्हणजे सगळं सेमच आहे.
अच्छा,
कलर कॉम्बिनेशन वगैरे आपण थोडंसं वेगळं ठेवलेलं आहे प्रत्येक रूमचा.
ओके.
आता आपण वर जाऊया.
अच्छा, ओके.
इथे स्टोर रूम पण आहे
अच्छा, आणि इथून वर जाण्यासाठी खास वरच्या रूम्स थोड्याशा अजून खास आहेत, त्यावरती जाऊन तुम्हाला आता दाखवतोच.
वर जाण्यासाठी.
हा बघा, इथून व्ह्यू कसा आहे, एकदम पूर्ण हॉलचा व्ह्यू दिसतोय, मस्त वाटतंय. लाईट्स वगैरे प्रॉपर पाहिजेत त्या पद्धतीने आहेत. ॲक्च्युली बऱ्याच वेळा आपण ऑप्शन शोधत असतो की बाबा अलिबागला गेल्यावर कुठे जायचं, तर हा खास विला तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आणि रोहित सर्व हे मॅनेज करतो, पार्टनरच होता इथे, त्यामुळे कसं आहे आपल्या माणसाकडून कधीतरी बुकिंग्स करत जावं. तर वरती आपण आलो आहे.
आता इथे आहे ना टोटल 4 रूम आहेत.
ओके, 2.
सो 1, 2, 3 आणि 4, ज्या 4 रूम आहेत.
अच्छा अच्छा, ओके.
सो चारही रूमला वेगवेगळी बाल्कनी तुम्हाला मिळते.
अच्छा,
सो ही जी आहे पहिली रूम, जसं आता निखिल होता खाली, सेम तशीच रूम आहे, पण इथे एक ॲडव्हान्टेज हा आहे की इथून आहे बाल्कनी.
ओके. हां, सेम रूम आहे, बाल्कनी खास, एक नंबर.
सो ही बाल्कनी सकाळी तर तू दाखवशीलच सनराईज.
सकाळी इथला व्ह्यू तर अजून भारी असेल ना. इकडे काय सनराईज आहे?
हा पूर्व आहे, हा पूल आहे.
ओके, पूर्व आणि हां डायरेक्ट व्ह्यू, एक नंबर, मस्त आहे.
पूल पण बघ आता त्याच्यात किती दिसतंय माहीत नाही, क्लिअर आहे बघ पाणी.
मगाशी तुम्हाला जवळून दाखवला, तर वरून दाखवतोय, एक नंबर.
हो, आणि आज आपल्याकडे गेस्ट होते तरी पण तुम्हाला ही क्वालिटीची सर्व्हिस मिळणार आहे.
अच्छा, ओके. चेक इन चेकआउट कधीचं आहे आपलं?
चेक इन आपलं 12चं असतं आणि चेकआउट 10चं असतं.
हां, ओके.
सो जनरली वीकडेजमध्ये वगैरे आपण ॲडजस्ट करतो, पण वीकेंडला आपलं स्टँडर्ड टाईम असतो.
हां, ओके. मस्त वाटतंय. सकाळी भारी वाटत असेल नाही?
हां, आता आवाज पण म्हणा शांतता आहे.
शांतता एकदम, थोडासा रातकिड्यांचा आवाज येतोय, बाकी मस्त एकदम शांतता आहे, म्हणजे प्रायव्हसी एक नंबर.
हो, फक्त आपल्या इथे थोडंसं एक आहे की आपण नागावमध्ये आहे.
आणि हां
सो नागावमध्ये आहे ना, कुठेही तुम्ही गेलात तर 10चं स्पीकरचं टाईम आहे.
हां हां, ओके.
लाऊड स्पीकर नाही तुम्ही वाजवू शकत, पण नॉर्मल आतमधल्या आतमध्ये तुम्ही करू शकता, पण लाऊड नाही,
हां, म्हणजे थोडंफार ठीक आहे. नॉर्मली जो रूल्स आहे सर्व ठिकाणी त्या पद्धतीने.
ते आहे. हां,
बाकी सर्व मजा तुम्ही रात्रभर करू शकता, तुमचाच विला आहे.
हो, आपला जो विला आहे ना तो थोडा प्रीमियम कॅटेगरीमध्ये येतो.
हां, राईट.
सो आपण रेट पण थोडेसे प्रीमियम घेतो, पण सर्व्हिस पण आपली तशी.
ते नॉर्मली हां, हो.
आता आता आपण व्हिडिओ सुरू केला, सो आता आपण जेवण पण जे करू ते पण तुम्हाला अंदाज येईल की जेवणाचं काय आहे ते.
नंतरचं. हो, आणि आपण जशी मच्छी आणली तशी पण तुम्ही मच्छी आणू शकता.
हां, मग ते आपण किलो किलो मागे बनवायचे चार्जेस असतात, ते 500-600 रुपये किलोचे असतात.
किलो मागे काहीतरी चार्जेस आहेत. हां, तो पण तुमच्याकडे ऑप्शन आहे, म्हणजे असं नाही इथून तुम्हाला मिळणारच आहे one time I think fish आणि one time chicken.
हो, पॅकेजमध्ये आहे. one time Fish आणि वन टाइम चिकन
हां, ते मिळणारच आहे, पण एक्स्ट्रा पण तुम्हाला काय पाहिजे असेल तर ते तुम्ही घेऊ शकताय.
घेऊ शकतो.
आणि मग बनवायला दिलं की तुमचं काम पण झालं.
आता आपण जसं की बार्बेक्यू पण करणार आहोत, ते पण एक्स्ट्रा पैसे देऊन तुम्ही करू शकता.
हां, बार्बिक्यू करायचे करू शकताय. आपल्या पॅकेजमध्ये काय काय?
पॅकेजमध्ये दुपारचं जेवण, संध्याकाळी चहा नाश्ता, रात्रीचं जेवण, सकाळचा नाश्ता.
हां, हं, हं,
दुपारच्या जेवणात जर फिश थाळी तुम्ही घेताय तर फिश फ्राय लिमिटेड असतं, बाकी राईस वगैरे तुम्ही रिपीट घेऊ शकता.
हं. रात्री ओके, अनलिमिटेड,
हां, रात्री चिकनचा काही प्रॉब्लेम नाही, चिकन तुम्ही रिपीट घेऊ शकता.
जे काय पाहिजे तेवढं घेऊ शकता.
आणि संध्याकाळी चहा नाश्त्यामध्ये भजी असते.
हां, ओके.
आणि सकाळी तुम्हाला घावणे वगैरे हवे असतील, घावणे किंवा मिसळ, पोहे, ते ऑप्शन असतात.
हां, ऑप्शन्स असतात ऑब्वियस, काय पाहिजे.
तुम्हाला सांगायला लागतं की तुम्हाला काय खायचं आहे, तसं देतं, ते तुम्ही रिपीट घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, असं हे सगळं पॅकेज वगैरे आहे. तर हा वरचा फर्स्ट रूम, पुढचा दुसरा पण बघून घेऊया.
जे मेन वरच्या रूमचं खास बाल्कनी मस्त आहे एकदम.
हा, आणि चारही बाल्कनींना चार वेगळे वेगळे व्ह्यूज आहेत.
हां, व्ह्यू आहेत.
सो हा आहे, हा इथे पण पूलचा व्ह्यू असणार आहे.
ओके, पण या बाजूने.
ही पण ही थोडीशी मोठी आहे बाल्कनी.
अच्छा.
हे बघ, सेमच आहे, बाकी रूम तर सेम आहे, अम्युनिटीज.
ओके, बाल्कनी थोडी, हां, बाल्कनीला स्पेस जास्त आहे.
ही थोडी मोठी आहे, स्पेस आहे, म्हणजे इथे टेबल वगैरे टाकून तुम्ही बसू शकता.
निवांत बसून तुम्ही एन्जॉय करू शकता.
सकाळी तू दाखव यांना, म्हणजे सकाळी
हां, सकाळचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवेन, खास व्हिडिओ उद्या येईलच म्हणा. आणि तिकडे जरा बार्बिक्यूची तयारी सुरू आहे आपली.
तयारी चालू आहे.
तर चला, ही दुसरी रूम वरची,
दुसरी रूम, हा म्हणजे ॲक्च्युअली चौथी.
हां चौथी, पण वरची दुसरी रूम.
हा, इथे पण वॉशरूम आहे, सेम आहे म्हणजे वॉशरूम वगैरे.
अच्छा, ओके.
ही आहे तिसरी रूम,
अच्छा,
इथे पण सेम स्मार्ट TV, AC सगळं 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 आणि सेम आहे.
हे ह्या सगळ्या बेसिक अम्युनिटीज तुम्हाला सर्व रूममध्ये मिळणार आहेत. हां.
म्हणजे आपण एक ठेवलं आहे की आता आपण जे हे आहे टॉयलेटरीज आहे ते पण देतो.
ओके.
सो या पण मिळतात, म्हणजे प्रत्येक रूममध्ये दोन दोन तरी आपण देतो.
अच्छा. ओके.
आणि इथून हा आहे वाडीचा व्ह्यू.
ओके, पूर्ण वाडी दिसून जाते इथून.
हा, मग इथून पूर्ण वाडी दिसते.
अच्छा, इथून आपण एंट्री केली.
एंट्री केली.
हां.
इथे आहे ना टेम्पो ट्रॅव्हल्स पण येते. ही आता आपली गाडी आहे. सो खाली गाडी इथे अशा आहे ना पाच पाच एक गाड्या आरामात लागतात, किंवा टेम्पो ट्रॅव्हल्स वगैरे आली तरी पण दोन वगैरे लागतील टेम्पो ट्रॅव्हल्स आरामात लागतील
इकडे पार्किंग केले. लागू शकतात. हां, तरी पण आरामात लागतील. आहे जागा, स्पेस आहे एकदम.
आरामात. सो आता दुसरी जी रूम आहे ती पण बघूया, म्हणजे शेवटची.
हा रात्रीचा व्ह्यू एन्जॉय घ्या. उद्या सकाळी तुम्हाला छान असा नजारा दाखवतो सगळा निसर्गाच्या सानिध्यातला विल्ला.
आणि ही, हो, आणि ही जी आहे ही चौथी.
हां, ओके.
सो इथे पण सेम आहे, वॉशरूम आहे,
सेम वॉशरूम्स वगैरे सेम आहे सर्व ठिकाणी.
हा
हे बघून घ्या एकदा. हे बघा, एकदम neat and clean.
Shower, geyser.
Shower, गिझरला गरम पाणी मिळून जाईल, सगळं काही आहे.
हा,
आणि इथला व्ह्यू हा मला वाटतं बॅक साईड व्ह्यू आहे.
इथून पूर्ण वाडीचा व्ह्यू आहे.
अच्छा.
म्हणजे उद्या सकाळी तुला अंदाज येईल की इथे पूर्ण ग्रीनरी आहे आणि नारळाची पूर्ण झाड आहेत समोर, नारळाची सुपारीची झाड आहेत.
हां हां. ओके. अच्छा, इकडे आता दिसत नाही तुम्हाला ते प्रॉपर.
हो.
तर चला, ते उद्या दाखवेनच.
आणि अजून एक गोष्ट आहे, तुला आता वाटलं असेल आपण एवढंच आहे, अजून एक गोष्ट आहे इम्पॉर्टंट दाखवतो ये.
हां. अच्छा, अजून इंटरेस्टिंग आहे काहीतरी, बघूया. चला, आलेलं आहे आपण त्यासाठीच. अच्छा, वर अजून जायचं आपल्याला.
हो.
टेरेसवरती पण आहे, म्हणजे अजूनच भारी. ओके.
तर
अरे वा.
आता आपलं कसं असतं की थोडंसं स्पेस हवं असतं लोकांना, किंवा छोटासा बर्थडे पार्टी इव्हेंट किंवा काही करायचं असेल तर स्पेस लागतो.
हां, राईट. हां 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 हां.
सो ही अख्खी टेरेस तुम्हाला त्या सेम कॉस्टमध्ये मिळते.
हो, तुमच्यासाठी.
सो इथे बॅक साईडला या
राईट. भरपूर मोठं आहे, म्हणजे पूर्णच आहे. अच्छा, इकडे तर मेन इंटरेस्टिंग गोष्ट इकडे आहे.
पूर्ण, म्हणजे आपण असा सेटअप पण लावून देऊ शकतो.
अच्छा, जसं पाहिजे तसं त्या पद्धतीने केक कटिंग वगैरे करायचं झालं, काय झालं तर
हां, किंवा ड्रिंक्स वगैरे तुम्हाला एन्जॉय करायचे असेल इथे का देऊ शकतो.
एन्जॉय करायचं असेल, फुल प्रायव्हसी.
हो.
<laughs> मस्त आहे एकदम. म्हणजे हा एक तुम्हाला प्लस पॉईंट आहे ना.
हां, आणि इथे आता आपण टॉपला आलो की नाही, मग इथून व्ह्यू अजून भारी वाटतो.
हां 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 हां, ऑबियसली आहे. नारळाच्या बागाच आहे सगळ्या.
हो.
हे पूर्ण म्हणजे या साईडून सगळीकडनं तू बघितलंस ना तर सगळीकडनं आहे.
हां हां ओके.
म्हणजे आपली प्रॉपर वाडीमध्ये आहे.
अच्छा, हे तो फील माणसांमध्येच असणारा हा विला, मजा आहे.
म्हणजे आपली जी प्रॉपर्टी आहे ना ती प्रॉपर वाडीमध्ये. हां, म्हणजे जरी आपण म्हणजे नागाव बीचपासून 2-3 किलोमीटरवरच आहे, पण आपल्याला इथे शांतता पण मिळते.
राईट. ओके.
आणि जेवण तर तू बघ, तू सांग मला की कसं आहे ते.
हां, जेवण आपण टेस्ट करणारच आहे, कारण इथलं जेवण आहे प्लस आपण पण आणलं आहे, म्हणजे काय जोरदार आहे एकदम.
हो,
आज मेनू जबरदस्त, मजा येणार आहे. छान प्रॉपर्टी आज खास आम्ही आलेलो एक्सप्लोअर करायला, जरा निवांत, कारण चौघंजणं बऱ्याच वेळा भेट काय होत नाही, तर आज खास आलेलो एन्जॉय करायला. चला आता जेवणाची सगळी तयारी वगैरे तशी सुरू आहे. बार्बिक्यू आता बार्बिक्यू लावून घेऊया ना, बार्बिक्यू करून घेऊ, मग जेवण वगैरे झालं की मस्त निवांत गप्पा गोष्टी करत आजची नाईट आउट.
बार्बिक्यू पहिला करू.
आज झोपणार नाहीत, कुठल्या कुठल्या गप्पा रंगतील ना त्या काय माहिती नाही.
हे गाणी बोलायचे, गाणी बोलूया.
हां, गाणी बघायची आहेत?
स्पीकर आहे, माईक पण आहे तिथं.
ओके, गाणी बोलणार आहे निखिल, बघूया.
हो
माझे welcome, माझ्या घरी येऊ शकता तुम्ही. मी ट्रॉफी ठेवतो इथं.
अच्छा अच्छा, तुझं घर?
हो, अरे ही ट्रॉफी तर दाखव.
अरे आज निखिलला काहीतरी भेटलेलाच. हां, सकाळचा जो सन्मान आहे ना, जनपहारा साप्ताहिक मराठी वृत्तपत्र कलारत्न पुरस्कार, आमच्याकडून सगळ्यांकडून अभिनंदन. हे घ्या, असेच पुढे
Thank you.
असेच, हा, असेच प्रगती करा.
जावा, हे डेअरी कमी करा, प्रगती दुसऱ्या ठिकाणी होते.
अरे ते खात्या पित्या घरचं फोडणीचा भात आहे.
आणि हे काय, हो, आणि असेच खूप मोठे मोठे असे अवॉर्ड्स निखिलला मिळू दे,
<laughs> अवॉर्ड घेत राहा.
धन्यवाद.
मग आम्हाला पार्टी पण मिळेल.
हां, आजची
आज पार्टी तुम्हाला मी देतोय.
हो.
हां, आज मंडळी धमाल येणार आहे. पूर्ण विलाचा टूर तुम्हाला दिला आहे, नाईट व्ह्यूचा टूर झाला आहे. उद्या दिवसाचा जो काही टूर असेल तो नक्की उद्या तुम्हाला पाहायला मिळेलच. तर आता थोडंफार कपडे वगैरे चेंज करणार, नॉर्मल होणार जरा. स्विमिंग पूलमध्ये गेलो तर आपण आत्ता जाऊ, नाही तर मग उद्याच जाऊ. तर आता बघूया बार्बिक्यूची तयारी होते, तर बार्बिक्यू पण बनवून घेऊ आणि त्याच्यानंतर मग जेवणाचा पण आस्वाद घेऊया. अलिबागला आलात आणि फिश नाही खाल्लात तर काय मजा नाही. तर आज आपला फिश मेन्यू आहे खास. इथे पापलेट सुरमई वगैरे आहेच, पण आपण पण घेऊन आलो आहे. मांदेली आणले, बोंबील घेतलेत, लेपा घेतला आहे, त्याच्यानंतर कोळंबी घेतले, असं भरपूर सारे आयटम घेतले. अलिबाग मार्केटमध्ये जर इकडे कधी येत आहे तर मच्छी नक्की घ्या. चला मंडळी, मगाशी रूम्स वगैरे तुम्हाला दाखवलेत, थोडा वेळ आता बसलेलो आम्ही. तर आता बार्बिक्यूची तयारी झाली आहे, बार्बिक्यू खाऊया, मग कसं रात्रीचं जेवण जेवायला मोकळे. चला इकडे बार्बिक्यूची तयारी झाली. वा, हे दादा हेल्प करतात आपल्याला.
नाही, गरमागरम बार्बेक्यू.
पोपटी बनवाल ना नंतर, पोपटी सीझन येईल तेव्हा
हो हो, नक्की. डिसेंबरपासून ते अगदी फेब्रुवारी महिन्यापर्यंत वगैरे आपण पोपटी बनवतो.
पोपटी मिळते.
तेव्हा कसं वालाचं सीझन असतं, वालाच्या शेंगांचं.
ओके. ओके, तर त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस असतात, पण तुम्हाला पोपटीचा आनंद घेता येईल इथे.
हो,
अलिबागमध्ये आल्यानंतर पोपटीचा खास, आता एक थंडीचा महिना येईल ना, सगळ्या गोष्टी अवेलेबल पण असतात.
ते ऑर्डरनुसार आपण बनवतो.
हो,
आहे ना आतमध्ये.
आहे का आटात?
तर आता बार्बिक्यू बनते. बार्बिक्यू झाली की जरा नंतर मग जेवायचं बघूया. चला मंडळी, मस्त बार्बिक्यू झालेलं आहे, तर आता मजा घेऊया. चालेल रे, स्पायसी पण आहे थोडंसं आणि जबरदस्त.
मसाला लागला चांगला.
मॅरिनेट चांगलं झालं आहे.
असं पोपटीचे पण दिवस येतात ना.
पोपटी होईल तेव्हा काहीतरी एन्जॉय करायला परत येऊ अलिबागला.
इकडे छान लागते पण पोपटी मस्त लागते.
चला जा बार्बिक्यू खाऊन घेऊ, म्हणजे कसं नंतर जेवायला बरं. चला मंडळी, बार्बिक्यू खाऊन झालेलं आहे. स्टार्टर आणलेले, म्हणजे जे काही मच्छी आपण घेऊन आलेलो ते पण खाल्लेलं आहे मस्त. आणि आता जेवणाची वेळ झाली, जरा जेवून घेऊया. स्विमिंग पूलमध्ये आज आपण काय आलो नाही, उद्याच येऊ. उद्या जरा निवांतमध्ये येऊ, कारण सकाळी उठल्यावर जरा आहे ना डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये यायची पण मजा भारी आहे. तर आता जेवणाची ताटं सजलेली आहेत छानपैकी. जेवणामध्ये एक टायमाला तुम्हाला फिश आणि एक टायमाला चिकन मिळून जाईल. तर आज आपण वेगवेगळ्या थाळ्या मागवल्यात, दाखवतो तुम्हाला. चला, या बाजूला चौघांसाठी 4 थाळी मागवलेल्या आहेत, खास फिश थाळी. तर एका थाळीमध्ये आपल्याला भाकरी, इकडे पापलेट आहे, पापड, कांदा, निंबू, सोलकढी, त्यानंतर इकडे प्रॉन्स ग्रेव्ही आहे ना, प्रॉन्सचा रस्सा आणि इकडे राईस.
प्रॉन्स ग्रेव्ही.
तर इकडे ही पापलेट थाळी आहे, इकडे कोळंबी थाळी, सुरमई, इकडे पण सुरमई आहे. तर आपल्याला ह्याच्यातली काही मागू शकतो ना, सुरमई,
हा, म्हणजे प्रत्येक आपण पर पर्सन जे घेतो ना त्याच्यात तुम्ही सांगायचं की तुम्ही
हां, हे सुरमई पण थाळी पाहिजे तर सुरमई, पापलेट तर पापलेट किंवा कोळंबी तर कोळंबी.
म्हणजे जनरली तुम्हाला फोन येतो पहिला, तर तुम्ही अगोदर आता सपोज दुपारी आलात तर दुपारी अगोदर तुम्हाला फोन येणार की काय खाणार, किंवा आल्यावर नंतर तुम्ही सांगू शकता.
ओके, हां. ओके. तर याच्यामध्ये आपल्याला फ्राय फिश आहेत ते लिमिटेड आहेत, बाकी रस्सा भात वगैरे अनलिमिटेड आहे.
मग तसं फ्रेश ते तुम्ही घेऊ शकता रिटर्न.
भाकरी भाकरी वगैरे हां, फक्त तुम्ही
भाकरी पण घेऊ शकता, भाकरी ग्रेव्ही आहे ना ते सगळं घेऊ शकता. सोलकढी लिमिटेड असते, कारण आता जरा रेट वाढले, नारळाचे रेट वाढले.
हां, राईट <laughs> ओके, हां हां हां, ठीक आहे.
अगोदर द्यायचो आपण अनलिमिटेड, आता नाही परवडत.
तर सोलकढी आणि फ्राय फिश आहेत ते लिमिटेड आहेत, बाकी सर्व तुम्ही एन्जॉय घेऊ शकता. चला आता जेवायला बसूया. चला मंडळी, जेवणावर सर्वांनी ताव मारला आहे मस्त.
सुपर.
मी पण सुरुवात केली बाय the way, पापलेट <laughs> कोळंबी,
ए कोळंबी ट्राय कर तू, निखिल एक ट्राय कर.
आम्ही सगळं शेअरिंग करतो एकमेकांना.
एकमेकांना सगळं खातोय, कारण आपल्याकडे तिन्ही थाळ्या होत्या.
धन्यवाद. तू खाल्लीस एक कोळंबी, तुला एवढं सांगणार खाल्ली.
नाही, मी नाही खाल्ली, खरंच नाही.
मस्त आहे कोळंबी, फ्रेश आहे.
घे हे घे घे दिली आहे.
हां, असा असा माणूस दिलदार हवा.
मग आता माझ्या तीनच राहिला.
असो. चला मंडळी, आता जेवून घेतोय मस्त, कारण रात्र पण झाले बऱ्यापैकी. मगाशी बार्बिक्यू पण धमाल आली, बराच वेळ तिकडे टाइमपास चाललेला. आता जेवणाची वेळ आहे तर जेवून घेऊया.
हे मस्त.
ओव्हरऑल मस्त आहे ना?
हे बघ, मांदेली एक नंबर आहे.
मांदेली मांदेली आणि बोंबील.
हे बाय the way दादाने जराशी हेल्प केली मगाशी.
ॲक्च्युली खरं सांगू, जे मच्छी खाणार आहेत त्यांना माहिती असेल, जेवढी छोटी मच्छी ना तेवढी तिला टेस्ट असते.
तो टेस्ट.
जी लोकल मच्छी असते ना छोटी, जे मच्छीवाले त्यांना बरोबर माहिती आहे.
हो हो. बरोबर माहिती आहे.
काट्याची मच्छी छान करली तरी छान लागते.
अजून लेपा फ्राय व्हायची, ते आपण घेतली होती ती भारी होती.
ते पण येतील, लेपा पण येतील.
असो, लेपा पण खाणार आता हळूहळू एक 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 एक.
काय होणार?
तर चला आता सर्वजण जेवतोय, तुम्ही सुद्धा जेवायला या. आणि कधी नागाव साईडला येत आहे तर या इकडे आणि अशी धमाल करा, मजा मस्ती.
मला हे खूप आवडलं अंधेरी.
चला मंडळी, मस्त मजा आली. अलिबागमध्ये आलो आहे आणि अलिबागमध्ये मच्छी मार्केटमध्ये पण गेलो, मच्छी पण घेऊन आलो. इकडे पण तुम्हाला फिश थाळी अवेलेबल असते, पण एक्स्ट्रा पाहिजे असेल तर ते तुम्ही बनवू शकता. त्या पद्धतीने आपण घेऊन आलेलो. आणि स्टार्टर झाले, बार्बिक्यू झाली, जेवण झालं आहे, मस्त थाळ्या सजलेल्या सगळ्या. तर आता म्हणजे गप्पा गोष्टी चालू होतील बऱ्याचशा, कारण आम्ही चार जणं भेटलो ना की खूप धमाल असते. आणि ज्या काय फोनवर राहिलेल्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी एकदम आता काय झोप येईपर्यंत गप्पा गोष्टी चालूच राहतील. तर चला मंडळी, मित्रांसोबत असा वेळ नक्की आयुष्यात घालवा. बऱ्याच वेळा आपल्याला कामधंद्यातून वेळ मिळत नाही, पण या बिझी लाईफमधून आहे ना असे थोडेसे क्षण काढायचे आपल्या फॅमिलीसाठी, मित्रांसाठी. तर चला मंडळी, आजच्यापुरतं तरी इथे थांबूया. हा आज आपण आलेलो हा Nature Villa आहे अलिबागमध्ये. याची डिटेल्स तुम्हाला ऑलरेडी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. कधी इकडे यायचं असेल तर तुम्ही ग्रुपमध्ये ॲक्च्युली इकडे बुकिंग करायची असते, तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय आणि येऊन धमाल करा, मस्ती करा. तर चला तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.